नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना शिल्लक राहिलेल्या कणकेपासून एक मस्त आणि भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण मुलांच्या डब्यासाठी वगैरे कणिक मळतो, पण त्यातली थोडीशी कणिक शिल्लक राहते. अशा वेळी त्या कणकेचं काय बनवायचं, तर आज आपण मुलं किंवा मोठ्यांसाठी एक मस्त आणि भन्नाट रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला लगेचच आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी इतकं हे बेसन पीठ घेतलं होतं. तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा कपानं हे प्रमाण घेऊ शकता. यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतला एक मीडियम साईजचा कांदा घातला, बारीक चिरून घेतली हिरवी मिरची, कढीपत्त्याची काही पानं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, थोडासा ओवा घातला, पाव चमचा हळदपूड, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला घातला, चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी कसुरी मेथी हातावरती क्रश करून घातली. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले मिक्स करून घ्यायचे. आपण जे काही मसाले वगैरे घातले ते ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर एखादा मसाला नसेल तर तुम्ही तो स्किप केला तरी पण चालू शकेल. आता संपूर्ण बघा सुरुवातीला 1 ते 2 मिनिटं आपण हे सगळे मसाले चांगले असे मिक्स करून घेतले. आता मसाले बघा चांगले असे मिक्स झाले तर आपण थोडंसं पाणी घालून याची एक दाटसर अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे जेव्हा पाणी घालतो ना तेव्हा खूप जास्त पाणी घालू नका, कारण जर जास्त पाणी घातलं गेलं तर आपलं हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते आणि जर पातळ झालं तर रेसिपी म्हणावीशी छान होत नाही. त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने बघा मी थोडं थोडं असं पाणी घालून याची एक दाटसर अशी पेस्ट बनवून घेते. मी ह्यामध्ये फक्त कांदा वापरला, तुम्ही हवं तर याच्यामध्ये खिसून घेतलेला गाजर किंवा कोणत्याही प्रकारची सिमला मिरची, कोबी वगैरे पण वापरू शकता. पण आत्ता सध्या माझ्याकडे फक्त कांदाच अवेलेबल होता म्हणून फक्त कांदा वापरलेला आहे. तर आणखीन थोडंसं पाणी घालूयात, कारण हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटतंय. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता बघा मी थोडं थोडं पाणी घालून हे छानपैकी असं बॅटर जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्टही नाही आहे आणि खूप जास्त पातळही नाही आहे. तर अगदी बघा अशा पद्धतीने आपण हे बॅटर बनवून घेतलं. आता हे एका साईडला ठेवूयात. त्यानंतर आपण जी कणिक घेतली होती तर ती कणिक घेतली. तुमच्याकडे जर शिल्लक कणिक नसेल तुम्ही तर कधी ताजी कणिक पण मळून घेऊ शकता. त्यातला एक गोळा काढून घेतला आणि गव्हाच्या पिठामध्ये बुडवून बघा मी अशा पद्धतीने तो लाटून घेते. आता जेव्हा आपण ही पोळी लाटतो ना तेव्हा ती अंडाकार लाटायची आणि त्याबरोबर थोडीशी जाडसर लाटायची, जेणेकरून जेव्हा आपण ते तयार करून घेतलेलं बॅटर घालतो तेव्हा ते अजिबात तुटणार किंवा फाटणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टीची तुम्ही नेहमी काळजी घ्या. आता तुम्ही तर बघू शकता मी अशा पद्धतीने अंडाकार आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे. हे छानपैकी लाटून झाले आणि थोडंसं जाडसर पण मी लाटले. आता ह्यावरती आपण जर मगाशी बेसनचं बॅटर करून घेतलं त्यातलं 2 चमचे आपण घालून घेणार आहोत.
आता हे संपूर्ण पोळीवरती बघा आपण एक समान असं पसरवून घेणार आहोत. यामध्ये आपण गरम मसाला, कसुरी मेथी वापरलेली आहे, त्याबरोबर धणे जिऱ्याची पूडही वापरली, त्यामुळे काय होतं ह्या रेसिपीला खूप छान चव येते. आता हे सगळीकडे अशा पद्धतीने पसरवून झालं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल अगदी त्या पद्धतीने आता आपण याला फोल्ड करून घेणार आहोत. सुरुवातीला बघा थोडीशी कणिक आपण शिल्लक ठेवतो, ती कणिक अशा पद्धतीने गुंडाळून घेतली. त्यानंतर त्याचे जे दोन्हीकडचे जे काठ असतात ते पण आपण चांगल्या अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड केले, जेणेकरून जे काही बॅटर आपण बेसनचं लावलं आहे ते अजिबात बाहेर येऊ नये. तर अशा पद्धतीने बघा मी चांगला असा हा रोल बनवून घेतला. हा रोल बनवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे रोल जो आहे तो टाईट बनलेला असावा आणि याच्या ज्या काही कडा आहेत त्या आपण चांगल्या अशा पॅक करून घेणार आहोत. तर आपला जो पहिला रोल आहे तो अगदी मस्तपैकी तयार झालेला आहे. दोन्ही कडा पण बघा चांगल्या अशा मी सील करून घेतलेल्या आहेत. आता हा जो तयार रोल आहे तो आपण तेल लावून ठेवलेल्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत. पण त्यापूर्वी ना आपण अशा पद्धतीने रोलला थोडंसं तेल लावून घेऊयात, जेणेकरून हा रोल पण खाली चिकटणार नाही. जरी आपण चाळणीला तेल लावलं असेल तरी पण अशा पद्धतीने रोलला तेल लावल्यामुळं हे रोल अजिबात खाली चिकटत नाहीत. तर अगदी अशाच पद्धतीने आपण जो दुसरा रोल आहे तर तो पण ह्यामध्ये ठेवणार आहोत. मी तुम्हाला आणखी ती प्रोसेस दाखवते जेणेकरून तुमच्या ही प्रोसेस पूर्णपणे लक्षात येईल. जी पोळी होती ती मी अशा पद्धतीने अंडाकारामध्ये लाटून घेतली आणि जे काही बॅटर होतं ते अशा पद्धतीने घालून घेतलं. बॅटर जर पातळ असेल ना तर त्या पोळीवरती राहत नाही आणि पोळी पण काय होतं मग फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा, ते बॅटर आहे ना थोडंसं जाडसर असं पसरवून घ्या आणि जरी तुमचं बॅटर थोडंसं पातळ झालं तर त्यामध्ये तुम्ही पुन्हा बेसन पीठ घालू शकता, जेणेकरून ते थोडंसं जाडसर बनेल. आणि फोल्ड करायची मात्र जी मेथड आहे ती तुम्ही अशीच वापरा, जेणेकरून जे बॅटर आपण आतमध्ये घातले ते अजिबात बाहेर येणार नाही आणि त्याबरोबरच त्यामुळे आपली जी रेसिपी आहे त्याची चव पण खूप छान लागेल. बऱ्याचदा मुलं शाळेतून घरी आले की काहीतरी मागून हट्ट करतात. जर तुम्ही शाळेतून यायच्या आधी ही रेसिपी बनवलं तर ही रेसिपी 2 दिवस आरामात टिकते आणि त्याबरोबर चव पण खूप छान लागते. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा. दोन्ही रोल तयार झालेले आहेत, तर ते दोन्ही रोल बघा मी अशा पद्धतीने चाळणीमध्ये ठेवले. त्यानंतर इथं बघा वाफवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं आहे, ह्यावरती आता ही चाळण ठेवूयात आणि गॅस मध्यम करून झाकण ठेवून आता आपण 10 मिनिटं हे सगळं चांगलं वाफवून घेणार आहोत. 10 मिनिटांमध्ये ना हे रोल चांगले वाफले जातात. आता 10 मिनिटं पण झाले होती, गॅस बंद करून घेतला मी आणि हे रोल जे ते काढून घेतले आणि ते थंड करून घेतले. तुम्ही बघू शकता जेव्हा रोल आपण 10 मिनिटांनंतर चेक करतो तेव्हा वरची जी बाजू ती अगदी कोरडी असते. तुम्ही सुरीनं किंवा एखाद्या टूथपिकनं पण ते चेक करून घेऊ शकता. रोल मस्तपैकी वाफले गेलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर आता आपण हे सुरीनं कट करून घेणार आहोत. तर आपण जसं रोल करतो ना त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे लेयर्स पडतात आणि त्यामुळे खाताना खूप छान मजा येते. मी बऱ्याच जणांना मुलं शाळेतून घरी आली की अशा पद्धतीचे हा nashta किंवा हा स्नॅक करून देते. मुलांना अगदी आनंदाने आणि एन्जॉय करत ही रेसिपी खातात, कारण इतकी भन्नाट आणि इतकी टेस्टी लागतेच ती. बऱ्याचदा ना आपण मॅगी वगैरे करण्यापेक्षा असा मस्तपैकी घरातल्या घरात आणि घरातल्या साहित्यामध्ये बनवली आणि healthy receipe जर आपण मुलांना बनवून देऊ ना तर मुलं पण अगदी आनंदाने एन्जॉय करत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. तुम्हाला पण जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून छान कमेंट्स पण करायला विसरू नका.
बघू शकताय भरपूर छान अशा लेयर्स पडलेले आहेत आणि छोट्याशा किंवा थोड्याशा कणकेमध्ये हा भरपूर सारा स्नॅक पण तयार होतो. आतमध्ये जे आपण स्टफिंग वापरले ते पण अगदी खमंग होतंच. आता बघा अजून एक पुढची स्टेप करूयात. त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस बघा मीडियम ते मोठाच ठेवायचा आणि त्यामध्ये आता आपण हे जे रोल करून घेतले होते हे छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर हे जास्त तेलामध्ये नको असेल तर तुम्ही थोडेसे शॅलो फ्राय पण करू शकता. त्याने पण ते रोल छान कुरकुरीत आणि अगदी मस्त लागतात. तुमच्या प्रत्येकाच्या चॉईसप्रमाणे तुम्ही हे तळू किंवा मग शॅलो फ्राय पण करू शकता. अगदी मस्त आणि कुरकुरीत टोमॅटो सॉस किंवा कोणत्याही चटणीसोबत ना तर अप्रतिम लागतात. आणि ह्या रिमझिमच्या पावसामध्ये जर तुम्ही अशी रेसिपी बनवून द्याल ना मुलांना तर मुलंच काय फक्त मोठेही तुमचे आनंदानं उड्या मारत ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथं बघा साधारणपणे 4 ते 5 मिनिटं झाल्यात, मस्त असा सोनेरी रंग पण आलाय. तेल निथळून आता हे रोल्स काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे जे रोल करून घेतले होते ते पण छानपैकी फ्राय करून घेऊयात. पावसाळ्यात ना अशी गरमागरम रेसिपी मुलांना बनवून दिल्या ना ती पण कुरकुरीत आणि खुसखुशीत असेल तर सगळे खुश होतात. मी बऱ्याचदा काय करते, अशी बऱ्याचदा कणिक वगैरे राहिली की अशी रेसिपी करून ठेवते. 2 दिवस आरामात आपण एन्जॉय करू शकतो, इतकी मस्त आहे. प्रवासाला मुलांना शाळेतून घरी आल्यानंतर किंवा अदल्यामधल्या वेळेत खायला स्नॅक हा अप्रतिम आहे, खूप मस्त लागतो आणि टोमॅटो केचप होता मुलांना अगदी मस्त एन्जॉय करतात. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी मुलांना बनवून द्या. चला तर मग भेटत असेल का नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.